नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार, डोंगराई उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्या 28व्या पुण्यतिथीनिमित्त संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ कडेगाव, कराड रोड, MIDC, Shivajinagar, तालुका कडेगाव येथे गुरुवार दिनांक 16 मे रोजी सकाळी 9 वाजता स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्या पवित्र प्रतिमेचे पूजन करण्यात येणार असून सकाळी 10 वाजता पुष्पार्पणाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत भोजनाचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी 4 वाजता विश्वसंग्राम फाउंडेशन पलूस कडेगाव यांच्या वतीने भव्य कुस्ती मैदान आयोजित केलं असून पहिले महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दह्यारी कुस्ती आखाडा, संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर, तालुका कडेगाव या कुस्ती आखाड्यात संग्राम केसरी किताबासाठी राष्ट्रीय विजेता मल्ल पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान मिर्झा इराणी, तसेच महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर, तसेच दादा शेळके विरुद्ध पैलवान टेडो, पैलवान गणेश कुंकुले विरुद्ध सुदर्शन खोतकर, संदीप मोटे विरुद्ध तुषार दुबे, प्रशांत शिंदे विरुद्ध संग्राम पाटील या प्रमुख लढतीबरोबर मैदानामध्ये जवळपास 64 मोठ्या कुस्त्यांसह 100 ते 200 लहान कुस्त्या आयोजित केल्या असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख व विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज संग्रामसिंह देशमुख यांनी दिली आहे. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्यातील स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्यावर प्रेम करणारे राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील महिला, पुरुष कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. Bureau report, 7 Star News.